हॅलो फ्रेंड्स, पांढऱ्या केसांनी तुम्ही त्रस्त झालेला असाल आणि तुम्हाला पांढऱ्या केसांवरती केस कलर करायचे असतील तर आपल्यासारखे खूप सारे लोक आहेत जे आपल्या केसांचं लुक चेंज करण्यासाठी पार्लरमध्ये जाऊन महागडी ट्रीटमेंट करतात आणि त्यामुळे आपली स्कॅल्प पूर्णपणे डॅमेज होते. आणि आता महाराष्ट्रीयन सणसुद्धा सुरू होणार आहेत आणि अशा वेळेस आपल्याकडे वेळ नसतो आणि त्यामुळे आपण घाई गडबडीमध्ये ब्युटी पार्लरमध्ये जातो आणि आपले केस आणि चेहरा सुंदर दिसावा यासाठी, केस सुंदर शाईन दिसण्यासाठी केसांना कलर पण करतो. आणि ज्यावेळी आपण आपल्या केसांना कलर करतो त्यात आपला पैसा आणि वेळ दोन्हीही वाया जातो. आणि जे हेअर डाय किंवा हेअर कलर असतात त्यात खूप जास्त केमिकल्स असतं आणि आपल्याला सतत भीती असते की आपले केस खराब तर होणार नाहीत. म्हणून आपण आपल्या केसांना बरगंडी कलर करण्यासाठी, केस कलर करण्यासाठी आपण काहीही करू शकतो. केमिकलयुक्त प्रॉडक्ट केसांवरती लावतो आणि पार्लरमध्ये जाऊन हेअर कलर करतो आणि आपण आपल्या चांगल्या केसांना डॅमेज करून टाकतो. आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत, अगदी आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये केसांना कलर कसं करायचं याची योग्य पद्धत आज आपण पाहणार आहोत. आणि हा पॅक कोणीही यूज करू शकता, तर याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत ज्यामुळे आपले केस खराब होतील. आणि हा 100% नॅचरल पद्धतीने बनवलेला पॅक आहे. आपले केस पांढरेही होणार नाहीत आणि आपल्या केसांवरती सुंदर चमकही येणार आहेत आणि आपले केस सुंदर सिल्की शाईन सुद्धा होणार आहेत. आणि जर का केसांची ग्रोथ खुंटलेली असेल तर केसांची ग्रोथ वाढण्यास सुद्धा मदत होणार आहे. त्याचबरोबर केस आपले काळे भोर, दाट आणि मजबूत सुद्धा होणार आहे. तर आपल्याला ही रेमेडी महिन्यातून फक्त एक वेळा करायची आहे. आपल्या केसांना बरगंडी कलर करायचा असेल आणि ब्राऊन कलर करायचा असेल तर सगळ्यात बेस्ट असं ऑप्शन आहे. हिना ही केसांना कलर करायचं बेस्ट ऑप्शन आहे. खूप सोपी रेमेडी आहे, खूप कमी वेळात आपले केस कलर होतात. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी छोटंसं पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 ग्लास पाणी आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे मेथीदाणा घालायचा आहे. तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार इथं पाणी घेऊ शकता. यामध्ये आपल्याला 2 चमचे मेथी घालायचं आहे. तर मेथीदाणा केसांना दाट मजबूत करतं, त्याचबरोबर केसाची वाढ होण्यास मदत करतं, केसांची गळती कमी करतं, केसांची मुळं कमजोर असतील तर ते मजबूत व्हायला सुद्धा मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं मेथीदाणा घ्यायचा आहे. 2 चमचे मेथीदाणा घातल्यानंतर यामध्ये इथं 1 चमचा चहापत्ती पावडर घालायची आहे. चहापत्तीमध्ये कॅफीनचं प्रमाण भरपूर असतं आणि आपल्या केसांना कलर करतं, केसांना शाईन बनवतं. त्याचबरोबर वयाच्या अगोदर जर केस पांढरे होत असतील तर ते थांबवतं. तर त्यासाठी आपल्याला चहापत्ती घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. जर फ्रेश कढीपत्ता असेल तर तोही इथं तुम्ही घालू शकता, नसेल तर सुकलेला कढीपत्तासुद्धा इथं तुम्ही घालू शकता. कढीपत्तासुद्धा आपल्या केसांची वाढ होण्यास मदत करतं आणि केस काळे भोर दाट मजबूत बनवतं. आता हे छान उकळून घ्यायचं आहे. आपण 1 ग्लास पाणी यामध्ये घातलेलं होतं तर अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. म्हणजे यामधला संपूर्ण अर्क हा पाण्यामध्ये उतरला पाहिजे, इतपत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे.
तर हे जे आपण टॉनिक बनवलेलं आहे हे केसांसाठी खूप फायदेशीर आहे. अशा पद्धतीनं टॉनिक तुम्ही बनवून काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ज्यावेळेस आपल्याला मेहंदी भिजवायची आहे त्यावेळेस तुम्ही या पाण्यामध्ये मेहंदी भिजवू शकता. नॅचरल पद्धतीनं कलर होतात, त्याचबरोबर आपल्या केसांना छान पोषण मिळतं आणि केस आपले दाट मजबूत होतात, केसांची वाढ व्हायला मदत होते, केस आपले सिल्की चमकदारसुद्धा होतात. तर जे हे पाणी आहे छान उकळून घेतलेलं आहे मी 5 ते 7 मिनिट. आता त्यानंतर हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे पाणी थोडंसं थंड होऊ द्यायचं, म्हणजे कोमट पाणी होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मेहंदी भिजवायची आहे. तर मेहंदी भिजत घालताना आपल्याला काय करायचं आहे, इथं मी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिना पावडर. तर इथं नुपूरची हिना मी घेतलेली आहे आणि हे 2 पॉकेट मी इथं घेणार आहे. एक पॉकेट नुपूरचं घेतलेलं आहे आणि दुसरं आहे निशा. तर दोन्हीही कलर मिक्स करून आपल्याला मेहंदी आज भिजवायची आहे, कारण दोन्ही कलर एकत्र केल्यानंतर आपल्या केसांवरती खूप सुंदर असा कलर येतो. तर हिना मेहंदी आपल्या केसांवर डायप्रमाणे काम करते. मेहंदीमुळे आपले केस वाढतात आणि मजबूत दाटसुद्धा होतात आणि आपल्या केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. आपल्या केसामध्ये खाज सुटलेली असेल तर ते सुद्धा नाहीशी होते. त्यासाठी आपल्याला या मेहंदीमध्ये आणखीन एक घटक घालायचा आहे, जेणेकरून आपल्या केसामध्ये कोंडा असेल तर तोही नाहीसा होतो आणि खाज सुटलेली असेल तर ते सुद्धा नाहीशी होते आणि केसामध्ये जर इन्फेक्शन झालेला सुद्धा नाहीसं होतं. तर यामध्ये आपल्याला निशा पावडरसुद्धा घालायची आहे. निशा आणि हिना मेहंदी घातल्यामुळे आपल्या केसांना लवकर कलर चढतो आणि आपल्या केसांना डार्क कलर हवा असेल तर निशा मेहंदी यामध्ये घालायची आहे. हे अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मेहंदीची जर क्वांटिटी तुमची जास्त असेल तर तुम्ही इथं एक लिंबाचा रस यामध्ये तुम्ही घालू शकता. तर इथं मी अर्धा लिंबू इथं घेतलेला आहे. मधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. हिना ही एक नॅचरल अशी मेहंदी आहे, त्यामुळं आपल्या केसांना कोणतंही इन्फेक्शन होत नाही, कोणतंही साईड इफेक्ट होत नाहीत आणि यामध्ये आपण निशा घातलेली आहे, त्यामुळे आपल्या केसांना अतिशय सुंदर असा कलर चढणार आहे. फक्त आपल्याला निशा मेहंदी इथं केसांना लावायची नाही, त्या निशा मेहंदीमध्ये थोडंसं केमिकल्स असतं, त्यामुळं निशा मेहंदीने आपले केस खराब होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला इथं नॅचरल हिना यामध्ये थोडीशी मिक्स करायची आहे आणि दोन्ही कलर एकत्र करून केसांवरती लावायचं आहे. आता आपण जे पाणी तयार केलेलं होतं हे पाणी यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं. आता हे मिक्स केल्यानंतर लगेचच केसांवरती लावायचे नाही, तर कोणतीही मेहंदी आपण भिजत घातल्यानंतर लगेचच केसांवरती लावायची नाही. 10 ते 15 मिनिट कमीत कमी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं आहे. तर इथं मी 1 तास ही मेहंदी भिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर केसांवरती लावणार आहे. तर 1 तासानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा मेहंदीला कलर आलेला आहे आणि हाच कलर आपल्या केसांना डार्क कलर करणार आहे. त्याचबरोबर आपले केस सिल्की शाईनसुद्धा होणार आहेत. तर ही मेहंदी आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि केसांवरती लावायचं आहे.
आपले केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर कोरडे करून हे केसांवरती आपल्याला ब्रशच्या साह्यानं किंवा मग हातामध्ये ग्लोव्ज घालून तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता. लावल्यानंतर आपल्याला फक्त 1 तास केसांवरती ठेवायचे. त्यानंतर आपल्याला लगेचच मेहंदी धुवून काढायची आहे आणि शॅम्पू आपण दुसऱ्या दिवशी केसांवरती करू शकतो. लगेचच आपल्याला इथं शॅम्पू करायचा नाही. तर महिन्यातून एक वेळेस तरी तुम्ही ही रेमेडी केसांवरती करायची आहे, त्यामुळे आपले केस नॅचरल पद्धतीनं कलर होणार आहेत. जर तुम्हाला ब्लॅक कलर हवा असेल तर ही मेहंदी तुम्ही रात्रभर रात्रभर अशीच ठेवून देऊ शकता आणि त्यानंतर केसांवरती लावू शकता. तर त्याने सुद्धा आपले केस मुळापासून काळे होण्यास मदत होणार आहे. तर इथं ही मेहंदी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा कलर आपल्या ह्या मेहंदीला आलेला आहे आणि हाच कलर आपल्या केसांवरती सुद्धा अतिशय सुंदर असा वर्क करणार आहे. तर इथं मी हाताने मेहंदी थोडीशी भिजत घातलेली होती, तर तुम्ही पाहू शकता हाताला सुद्धा अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. तर हाच कलर आपल्या केसांवरती सुद्धा चढणार आहे आणि आपले केस सुंदर सिल्की शाईन आणि चमकदार सुद्धा होणार आहे. त्याचबरोबर बरगंडी कलर म्हणजेच ब्राऊन कलर सुद्धा आपल्या केसांवरती चढणार. फ्रेंड्स, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे हा व्हिडिओ कशा पद्धतीने बनवलेला आहे तो सुद्धा तुमच्या लक्षात येईल. तर चला मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.